बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीची गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. अल्पवयीन आरोपीची आई शिवानी हिच्यासमोर ही चौकशी सुरू आहे असं कळतंय. रक्ताचे नमुने बदली प्रकरणाचा सुद्धा तपास पोलिसांकडून केला जातोय. एका अपघातामुळे संपूर्ण अग्रवाल कुटुंब आता गजाआड आहे. अल्पवयीन मुलगा, आई, वडील आणि आजोबा अटकेत आहेत. आणि अल्पवयीन मुलाची गुन्हे शाखेला चौकशी करायची असल्यामुळे पालक सोबत असणं आवश्यक होतं आणि त्यामुळे शिवानी अग्रवाल जी अल्पवयीन आरोपीची आई आहे तिला ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केल्यानंतर बालसुधारगृहामध्ये नेलं गेलेलं आहे, जिथे अल्पवयीन आरोपीला ठेवलंय आणि सध्या अल्पवयीन आरोपीची आईसमोर चौकशी सुरू आहे. तर प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, आपण गेले अनेक दिवस पोलिसांचा सुरू असलेला हा तपास बघतोय आणि आता एक एक करून अल्पवयीन मुलगा, आई, वडील, आजोबा असं सगळं अग्रवाल कुटुंबच सध्या गजाआड आहे. काय नेमकं या सगळ्या तपासाची आता दिशा पुढे जाऊ शकते?
जो अल्पवयीन आरोपी आहे तो सध्या बालसुधारगृहामध्ये आहे. त्याची पोलिसांना चौकशी करायची होती. यासाठी गुन्हे शाखेचं पथक हे परवानगीसह सध्या बालसुधारगृहामध्ये दाखल झाल्याचं आपण पाहतोय. आतमध्ये अल्पवयीन आरोपीची चौकशी सुरू आहे. नियम असा आहे, जर अल्पवयीन आरोपीची तुम्हाला चौकशी करायची असेल तर त्याचे पालक सोबत असावे लागतात. या प्रकरणामध्ये या अल्पवयीन आरोपीचे आजोबा हे गजाआड आहेत, अल्पवयीन आरोपीचे वडील गजाआड आहेत. आज पहाटे जेव्हा अल्पवयीन आरोपीच्या आईला म्हणजे शिवानी अग्रवाल हिला अटक केली गेली तेव्हा पोलीस तिला घेऊन या ठिकाणी दाखल झाले आणि आता अल्पवयीन आरोपी आणि अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवाल यांची समोरासमोर बसून चौकशी केली जाते. जेव्हा अपघात घडला तेव्हा वेदांत त्या दिवशीचा सगळा जो काही घटनाक्रम आहे तो या आरोपीकडून पोलिसांना जाणून घ्यायचा आहे. त्यासोबत जी रक्त नमुने बदलण्याची सगळी अफरातफरीची गोष्ट घडली ससून रुग्णालयामध्ये, त्या ठिकाणी नेमकं काय घडलं हे देखील गुन्हे शाखेच्या पोलिसांना जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्या संदर्भानं जो तपास आहे, जो सवाल जवाब आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास 1 तास झालेला आहे. गुन्हे शाखेचे पोलीस हे अल्पवयीन आरोपीची चौकशी करतायत. 2 तासांची त्यांना परवानगी मिळालेली आहे. अगदी काही वेळात या ठिकाणाहून आता पोलीस आणि शिवानी अग्रवाल हिला घेऊन बाहेर पडतील. 2 तासाच्या या सगळ्या चौकशीमध्ये काय नेमकं निष्पन्न होत आहे, आरोपी काय नेमकं या सगळ्या घटनाक्रमाबद्दल सांगतोय, रक्त नमुने बदलले त्या दिवशी तिथे कोण होतं, कोणाकोणाचं रक्त घेतलं गेलं, रक्त घेणारे, बदलणारे, देणारे कोण होते, या सगळ्या प्रश्नांचा जो उलगडा आहे तो आजच्या चौकशीतून पोलिसांना होईल आणि पाहावं लागेल आतापर्यंत या सगळ्या तपासात काय समोर येत आहे, पुढे नेमकं काय घडतं यावरही लक्ष ठेवावं लागेल.
अगदी, आणि यापुढे नेमकं काय घडतंय याचे अपडेट्स ज्ञानेश्वर तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.